महिलांना किंवा गृहिणींना कोणते व्यवसाय सुरू करता येतील याविषयी आज आपण खास चर्चा करणार आहोत. यामध्ये असं नाही की सगळेच व्यवसाय घरगुती आहेत किंवा घरच्या घरी करता येतील. काही व्यवसाय घरच्या घरी करता येतील, काही व्यवसाय कमर्शियली, इंडस्ट्रियली, कम किंवा आपल्याकडे शेतामध्ये असे सुद्धा मी व्यवसाय काही सांगणार आहे. सो एक प्रकारचा रॅपिड फायर राऊंड असणार आहे. कोणत्या अपॉर्च्युनिटी आपल्याकडे आहेत, कोणत्या आपण करू शकतो यावरती आपण स्पेशली चर्चा करणार आहोत, राईट. सो सगळ्यात पहिले मला असं वाटतं जर ग्रामीण भागातली महिला जर हा व्हिडिओ बघत असेल तर तुमच्यासाठी तुम्ही डेअरी प्रोसेसिंगचा बिझनेस करू शकता. डेअरी प्रोसेसमध्ये तुम्ही मग अगदी तूप असेल किंवा खवा असेल किंवा लस्सी असेल किंवा ताक असेल यासारखे प्रोडक्ट बनवू शकता. अर्थात प्रत्येक बिझनेससाठी इन्व्हेस्टमेंट लागणार आहे. आता आपण इन्व्हेस्टमेंट या टॉपिकला फोकस न करता कोणते बिझनेस करू शकतो याच्यावरती लक्ष देऊयात. ही एक अपॉर्च्युनिटी आहे. तयार झालेलं प्रोडक्ट आपण शहरांमध्ये आणू शकतो. महिला बचत गटाच्या माध्यमातूनही तुम्ही बिझनेस करू शकता, इंडिव्हिज्युअली पण हा बिझनेस करू शकता, राईट. आणि अर्थात लेडीज करतात म्हटल्यावर शासनाच्या योजना पण तुम्हाला डेफिनेटली जास्त असतात, त्यामुळे तिथे तुम्हाला तो स्कोप हजार टक्के उपलब्ध राहील. So dairy processing business. दुसरा बिझनेस आपल्याला शहर असो किंवा ग्रामीण भागात तुम्ही कुठेही राहत असाल, तुम्ही दाल मिल आणि सोबत बेसन मिल असा एक व्यवसाय करू शकता. दाल मिल एक लक्षात घ्या, इथे सगळीकडे म्हणजे तुम्ही जेव्हा एखादा दाल मिल सारखा बिझनेस निवडताल किंवा तुम्ही एखादा कोणता व्यवसाय निवडताल तर महिलांना आता इथून पुढे आपल्याला फोकस करावं लागेल की how to sell, विकणार कसं आपण. तर या व्हिडिओच्या शेवटी मी विकण्याबद्दल पण भरपूर साऱ्या गोष्टी सांगणार आहे, पण स्पेशली सांगतो की दाल मिल आणि बेसन मिल का, तर बेसन बाबा प्रत्येक घरामध्ये लागतो, प्रत्येक हॉटेलवर लागतं, कॅन्टीनवर लागतं, वडापावाला लागतं, भजावाला लागतं, सगळ्यांनाच लागतं, राईट. हॉटेल लग्न कार्यामध्ये लागतं. त्यामुळे डाळ तर घरामध्ये वापरले जाते, बेसन प्रत्येक घरात वापरलं तर B to B, B to C दोन्ही पण आहे. म्हणजे मोठ्या क्वांटिटीमध्ये पण विकलं जाईल, तुम्ही बल्कमध्ये पण विकू शकता. इथेही चांगला प्रोजेक्ट तुमचा डेफिनेटली उभा राहू शकतो, याला सुद्धा चांगली संधी आहे. तिसरं महत्वाचं तेलाचं प्रोडक्शन म्हणजे लाकडी घाण्याचं तेल. आपल्याकडे महिलांना हा व्यवसाय सुद्धा करता येईल. यापूर्वी लाकडी घाण्याचे तुम्ही भरपूर सारे युनिट बघितलं असेल तर लाकडी घाण्यात काय झालं की लाकडी घाण्यात आपण लोकांनी युजली काय केलं की दुकानं टाकून बसली शहरांमधून. मला असं वाटतं तो दुकानी धंदा तर ठीक आहे, पण दुकानी धंद्यासोबत आपण जर का काउंटर सेलवर फोकस केला, मध्यमवर्गीयांच्या आवाक्यातील असं जर का आपण तेलाचं प्रोडक्शन उभं केलं तेही शक्य आहे. फक्त लाकडी घाण्याचं तेल हे लाकडी घाण्यासोबत कोल्ड प्रेस ऑइल ही कन्सेप्ट जर आपण मार्केटला लॉन्च केली तर डेफिनेटली महिलांना हा व्यवसाय सुद्धा करता येऊ शकतो. नेक्स्ट बिझनेस थोडासा कमर्शियल मोठा बिझनेस आहे पण ज्याची डिमांड आहे आणि महिलांना सगळ्यात जास्त डिमांड आहे तो म्हणजे पोहा मिलचा बिझनेस. दहा ते पंधरा लाख रुपये बेसिकली इन्व्हेस्टमेंट आहे. त्यामुळे लगेच तुम्हाला काय सर महिलांना तर छोटेच उद्योग करायचे असतात, नाही असं काही नाही, महिला मोठे उद्योग सुद्धा करू शकतात. तुम्ही आयडियली प्रोजेक्टवरती फोकस करा. घरगुती आणि छोटेच उद्योग असे अशा धारणेतून आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक महिला बाहेर पडल्या. कमर्शियल बिझनेस तो तुम्ही डेफिनेटली करू शकता, त्याला सुद्धा स्कोप आहे. लक्षात आलं, राईट. त्याच्यानंतरचा अर्थात मसाला बिझनेस खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे. मसाल्यामध्ये मला काही अशी उदाहरणं माहिती आहेत की मसाला प्रोडक्शन सुरू केलं आणि मोठमोठ्या कंपन्यांना ते माल सप्लाय करतात. सो तुम्हाला सुद्धा मसाल्याचा बिझनेस सुरू करता येईल. घरगुती टाईपचा विचार थोडा बाहेर काढा. आपल्याला मला माहिती अडचणी आहेत, प्रॉब्लेम आहेत, पण तुम्ही सुद्धा मोठा बिझनेस उभा करू शकता. मसाल्याचा बिझनेस कंपन्यांना जर तुम्ही अशा कंपन्यांपर्यंत पोहोचण्याच्या लेवलचं युनिट सुरू केलं, काही दिवस सर्वाईव्ह केलं, याचा अर्थ असा अजिबात नाही की सर मग हाय का एखादी कंपनी की ज्यांना आम्ही माल विकू शकतो. अशी एकही कंपनी नाही की ज्यांना तुम्ही माल विकू शकता. अशी थॉट लक्षात ठेवा. पहिले आपला ब्रँड लॉन्च करावा लागेल, त्या सक्षम बनावं लागेल, त्या लेवलचं बनावं लागेल, मग एखादी कंपनी आपल्याला तशी असाइनमेंट देऊ शकते. सो फेसबुकवर, युट्यूबवर ज्या स्कॅमर्स भरपूर ज्या आयडिया येतात ना की बाबा आमच्याकडून मशीन घ्या आणि माल खरेदी घ्यायची, आम्ही हमी देतो. मलाही कळत नाही, मी एक उदाहरण म्हणून सांगतो की समजा हिंदुस्तान युनिलिव्हर सारखी मोठी कंपनी आहे किंवा टाटा बिर्ला अंबानींची एखादी मोठी कंपनी आहे, तर ती अशी जाहिरात देते का सोशल मीडियावरती कधी की काय करा की सगळ्यात महत्वाचं तुम्ही आमच्याकडून मशिनरी घ्या, तुम्ही मसाला बनवा आणि मग आम्हाला विका. नाही ना. जर त्यांना प्रोडक्ट हवं असेल, एखाद्या मोठ्या ब्रँडला जर ते प्रोडक्ट हवं असेल, ते काय करतील, फक्त प्रोडक्टची जाहिरात देतील, आम्हाला अमुक अमुक क्वांटिटीचा मसाला हवा. या स्कॅमिंग पासून पण आपल्या महिलांना आपल्याला प्रोटेक्ट करायचं स्वतः. लक्षात आलं. याच्यानंतरचा पुढचा बिझनेस जो स्पेशली विदर्भ आणि मराठवाड्यातल्या लेडीजला करता येईल तो म्हणजे सोया बाय प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस. सोया बाय प्रोडक्टमध्ये सोया टोफू येतं, त्यानंतर सोया चंक्स येतात, सोयाचा आता फ्लेवर्ड मिल्क येतं, हेही मार्केटला खूप चांगलं चालू शकतं. यामध्ये सोया वडीचाही बिझनेस तुम्हाला करता येऊ शकतो. या पॉसिबिलिटीज आहेत. तुम्हाला बजेट वाईज तुम्हाला काय काय करता येईल, मार्केटिंग कसं करावं लागेल, या सगळ्या गोष्टी शिकाव्या लागतील. आपल्याकडे चावडीमध्ये सगळ्या उद्योगांचं प्रशिक्षण उपलब्ध आहे, चार्जेबल आहे, फ्री ऑफ कॉस्ट नाहीये, हेही मी महत्वाचं सांगतो. चावडी नॉलेज ट्रान्सफॉर्म करण्याचं काम करते, तुम्हाला तुमच्या पायावरती उभं राहण्यासाठी मदत करण्याचं काम करते. असं एकंदरीत चावडीचं मॉडेल आहे. त्यासाठी स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसत असेल, त्या नंबरला फोन केला की तुम्हाला डेफिनेटली आमचे एक्झिक्युटिव्ह आमच्या वेगवेगळ्या ट्रेनिंग प्रोग्राम्सबद्दल, कन्सल्टेशन प्रोग्राम्सबद्दल, त्याच्या फीजबद्दल माहिती देतील. एकदा फीज पेड झाली की मग डेफिनेटली तुम्हाला ट्रेनिंगमध्ये सगळी माहिती मिळू शकते, राईट. आमचे एक्झिक्युटिव्ह फक्त ट्रेनिंग प्रोग्राम विषयी माहिती देऊ शकतात, उद्योगाची माहिती आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मिळते, ही कन्सेप्ट लक्षात राहू द्या. याच्यानंतर आटा मिलचा व्यवसाय बऱ्याचशा गृहिणी करतायत, मोठ्या स्केलवर करू शकतात. आमच्याकडे एक बीसीपी नावाचा प्रोग्राम चालतो. तर चेन्नईच्या एक मॅडमनी आपल्या आटा मिलच्या प्रोग्रामला ऍडमिशन घेतलं होतं, नंतर बीसीपीला पण त्यांनी ऍडमिशन घेतलं. बीसीपी म्हणजे बिझनेस कोचिंग प्रोग्राम. जवळजवळ दीड ते दोन महिने आमचा संघर्ष झाला, कारण आम्हाला जी स्पेसिफिक मशीन हवी होती ती आम्हाला मिळत नव्हती, जी टेक्नॉलॉजी हवी होती ती मिळत नव्हती. पण फायनली शैलजा मॅमनी ते सगळं आता जुळून आणलंय, चर्चा करून आम्ही बरेचसे प्रॉब्लेम सोडवतोय. त्यांचे एफर्ट जास्त आहेत, मी ते फक्त त्यांना काउन्सिलिंग किंवा हेल्प करण्याचं काम करतोय. कारण बिझनेस सुरू केला ना तर सुरू करायच्या अगोदर कधी काय प्रॉब्लेम येईल सांगता येईल नाही. बीसीपी हा वर्षभर असतो, म्हणजे स्टेप बाय स्टेप गायडन्स केला जातो. तसे शैलजा मॅम जवळजवळ अडीच तीन महिने आम्ही प्रयत्न करतो. तर आता त्यांचा चेन्नईमध्ये त्यांचा बिझनेस सुरू होतोय आटा मिलचा, राईट. आटा मिल सोबत आपण ग्रामीण भागामध्ये महिला करू शकतील असा फीड मिलचा व्यवसाय करू शकता. फीड मिल कारण ग्रामीण भागामध्ये पशुखाद्याची मागणी भरपूर आहे आणि असं काही नाही की हा फक्त पुरुषांनीच केला पाहिजे, अर्थात महिला पण करू शकतात. स्टँडर्ड बिझनेस आपण विचार करतो, राईट. सो हाही व्यवसाय पशुखाद्याचा चांगला आहे. पॅलेट फीड किंवा कॅटल फीड आपण ज्याला म्हणतो हा बिझनेस तुम्ही करू शकता. याच्यासोबत कॅटलमध्येच किंवा पॅलेटमध्ये सरकी पेंटचा व्यवसाय करू शकता. थोडं बजेट जास्त आहे, इथे आपल्याला लोन किंवा या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, पण प्रोडक्शन महिला डेफिनेटली करू शकतात. आजचा माझा सगळा फोकस ना या व्हिडिओचा महिला काय बनवू शकतात आणि त्यांना कसं विकता येईल या गोष्टीवरती आहे. सो ते पारंपरिक पद्धत चटण्या, लोणची, पापड, मसाले याच्यातून मला थोडं महिलांना बाहेर काढायचंय. आपल्या महाराष्ट्रातल्या महिला भरपूर काही गोष्टी करू शकतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती फोकस करा. हा व्हिडिओ जर एखादा जेंट्स बघत असेल तर आपल्या आईला, बहिणीला, बायकोला किंवा एखाद्या मैत्रिणीला की जिला व्यवसाय करायचा आहे पण तिला समजत नव्हतं काय करावं, हा व्हिडिओ दाखवा, कारण खूप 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 वेगवेगळ्या आयडिया ज्या रनिंग आहेत चालू शकतात अशाच मी सांगतोय. तुम्ही चावडीच्या चॅनल बघितलं असेल तुम्हाला ते कन्सेप्ट माहिती असेल, राईट. याच्यानंतर बघा लिनो पीपी म्हणजे गोण्या बनवण्याचा व्यवसाय. लिनो पीपी मध्ये म्हणजे काय की पांढरी गोणी जी आपली येते त्या गोण्यांची मार्केटला मागणी असते आणि ह्या गोण्या जर आपण बनवल्या तर बी टू बी मध्ये म्हणजे आपण बनवलं आणि मार्केटला विकलं, ही जी पॉसिबिलिटी असते ना, या पॉसिबिलिटीवरती बऱ्याचशा महिला हा उद्योग करू शकतात. मार्केट शोधावं लागेल, मार्केट शोधल्याशिवाय पर्याय नाही, स्वतः बाहेर पडावं लागेल. पण मला माहिती खात्री आहे की आपल्यातल्या बऱ्याच महिला आता सक्षम बनत चालल्यात एक्झिबिशनच्या माध्यमातून, प्रोडक्ट सेलिंगच्या माध्यमातून. बऱ्याचशा महिला आता आपलं आपलं काय म्हणतो की वरांडा ओलांडतायत आणि पुढे जाऊन स्वतः मार्केटमध्ये उभे राहतात. तुमची पण बायको, तुमची पण बहीण, तुमची पण आई करू शकते, तिला तुमची मदत हवी. जर तुम्ही एखादा पुरुष हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही तिला हेल्प करू शकता डेफिनेटली की नाही. याच्यानंतर बघा कॉर्न प्रोसेसिंग बिझनेस तुम्ही करू शकता. कॉर्न प्रोसेसिंग मध्ये काय की मक्यापासून कॉर्न फ्लॉवर एक बनवू शकतं, त्यानंतर कॉर्न पावडर ज्याला आपण म्हणतो कॉर्न स्टार्च पावडर ते पण बनवू शकतं. फ्रोझन कॉर्नचा बिझनेस आपण सुरू करू शकतो, हेही महाराष्ट्रामध्ये याला चांगली मागणी, याचं उत्पादन आपल्याकडे मोठ्या प्रमाणात घेतलं होतं, इथे सुद्धा संधी आहेत. याच्यानंतर बघा जर का एखाद्या लेडीजचा किंवा ग्रुपचा इंटरेस्ट असेल की सर आम्हाला इंडस्ट्रियल बिझनेस हवा आहे, तर बॉक्स मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस तुम्ही करू शकता. बॉक्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काय की आजकाल केक शॉपला किंवा वेगवेगळ्या ऑटोमोबाईल सेक्टर्समध्ये जे पांढरे बॉक्स लागतात त्याला डाय पंचिंग बॉक्स आपण म्हणतो, किंवा कोरुगेशन बॉक्स पण एक वेगळ्या प्रकारे जे टीव्हीला फ्रीजला लागतात, हेही मोठं कमर्शियल युनिट महिला उभं करू शकतात. इथे फायनान्स हा फॅक्टर येणार आहे आणि महिलांना एकत्र येऊन करता येईल. जर महिला एकत्र येऊन मसाला करू शकतात, महिला एकत्र येऊन छोटे मोठे व्यवसाय करू शकतात, तर आता स्केल मधले पण व्यवसाय करू शकतात. कन्सेप्ट लक्षात आली. त्यानंतर माझा वन ऑफ the favourite व्यवसाय हा मिनी स्केलवरती होऊ शकतो, पण माझी रिक्वेस्ट असेल मोठ्या स्केलवर करा, कारण मार्केट चांगले आहे. व्हेजिटेबल डिहायड्रेशनचा बिझनेस, बऱ्याच लोकांनी माझा व्हिडिओ युट्यूबवर बघितला असेल यापूर्वी. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल ना, आपला युट्यूबचा चॅनल आहे त्याच्यावरही भरपूर साऱ्या व्हिडिओज मी टाकलेला असतात, पण आज ती गरज पडणार नाही आता व्हिडिओ बघायची, कारण तुम्ही एकदा कन्सेप्ट फायनल केली की आपण पुढे जाऊ शकणार आहोत. व्हेजिटेबल डिहायड्रेशन बिझनेसचं काय की एखाद्या भाजीपाल्याच्या किंवा फ्रूटच्या पावडर्स करून कंपनीला ते प्रोडक्ट विकणे. कुठेही मॉलमध्ये किंवा कुठेही आता खूप बी टू सी मध्ये हे प्रोडक्ट दिसत नाहीत, त्यामुळे हे डेफिनेटली कंपनीला विकण्यासाठी आपण करू शकतो प्रयत्न. आमच्याकडे कोल्हापूरचे एक वर्षा पाटील मॅडम आहेत, बरेच दिवस झाले प्रयत्न करतायत, आता फायनली त्यांचा बिझनेस सुरू होतोय. त्यामुळे एक लक्षात घ्या, मशिनरी घेणे म्हणजे बिझनेस नाही. नाही तर खूप लोकांचं येतं, हा सर मग ते मला ना डिहायड्रेशन आवडलं होतं, मग कुठे भेटतात त्याच्या मशिनरी, काय करायचं मशिनरी घेऊन, मशीन बिझनेस करते का? माझ्याकडे बीसीपीला प्रत्येक शनिवारी जेव्हा लोक भेटतात, प्रत्येक महिलांना एक आवर्जून सांगतो, तुम्ही व्यवसाय तुमच्या कम्फर्टसाठी शोधत असाल तर थांबा, नका करू मग व्यवसाय. तुम्हालाही मी हेच सांगेल, जर तुमच्या कम्फर्टसाठी व्यवसाय शोधत असाल तर कृपया करून व्यवसाय करू नका. व्यवसाय हा कस्टमरची डिमांड असलेला व्यवसाय करावा लागेल, ग्राहकांची डिमांड आहे, ते प्रोडक्ट मी बनवू शकत असेल तरच व्यवसाय करा, राईट. मला एक्सेप्टेड आहे की तुमची लहान मुलं आहेत, तुमच्यावर जबाबदार आहेत, याच्याबद्दल कुठेही शंका नाही. पण तुम्हाला असं वाटतं की ग्राहक तुमच्या अडचणी समजून घेतल्यामुळं तुमचं प्रोडक्ट विकत घेईल, ग्राहक हा ग्राहक आहे, खरं आहे की नाही? मग आपण ग्राहकांच्या अँगलनी विचार केला पाहिजे की ग्राहकांना काय हवंय, त्यानुसार जर प्रोडक्ट बनवले तर ते मार्केटला निश्चित विकले जातील. तुम्ही काय बनवू शकता हे महत्वाचं नाही, तुम्ही काय असं बनवताय जे मार्केटला डिमांडेड आहे ते तुम्ही कसं विकू शकता हे जास्त डिमांडेड आहे. पटतंय ना राव मी काय म्हणतोय ते? सो व्हेजिटेबल डिहायड्रेशन खूप बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे, ग्रुपमध्ये पण करू शकता, महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हा बिझनेस उभा राहू शकतो आणि यालाही चांगली संधी आहे. व्हेजिटेबल डिहायड्रेशन नंतर जर मोठ्या स्केलवरती जर आपले हजबंड सपोर्ट करत असेल, आपल्याकडे जमीन आहे, जागा आहे, कोल्ड स्टोरेज सारखा बिझनेस करू शकता, कोल्ड स्टोरेज सोबत वेअर हाऊस सारखा बिझनेस करू शकता. बरं, याच्यामध्ये भाडंच घ्यायचं आहे आपल्याला, कारण शेतकरी मग स्वतः येऊन ठेवणार आहे, सगळं स्वतः करणार आहे, त्यामुळे इथे सुद्धा तुम्हाला अपॉर्च्युनिटी आहे. याला थोडंसं जमीन लागणार आहे, जमीन थोडी नाही भरपूर लागणार आहे, अर्थात जमीन लागणार आहे, भांडवली लागणार आहे, पण कोल्ड स्टोरेज सारखा व्यवसाय तुम्ही करू शकता, इथेही संधी आहे. याच्यानंतर थोडा शहरांच्या रिलेटेड किंवा ग्रामीण भागातही चालायला लागतं, स्टिचिंग बॅग म्हणजे लहान मुलांसाठी ज्या आजकाल डब्याच्या बॅग्स येतात त्या स्टिचिंग बॅग्स किंवा भाजीपालासाठी किंवा किराणा आणण्यासाठी ज्या बॅग्स लागतात त्या बॅग्सही तुम्ही बनवू शकता, यालाही चांगली मागणी आहे, हेही मार्केटला खूप चांगल्या पद्धतीने विकलं जातात. बरे नॉन ब्रँडेड बिझनेस आहेत, म्हणजे तुम्हाला ब्रँडची गरज नाहीये, इथे तुम्ही डेफिनेटली स्कोप क्रिएट करू शकता. याच्यानंतर बघा पेपर बॅगचा पण बिझनेस होऊ शकतो. पेपर बॅगला फक्त बल्कमध्ये कंपन्यांना आपल्याला शोधावं लागेल की ज्या कंपन्यांना बल्कमध्ये हवंय, पेपर बॅगचं युनिट आपल्या भागात केलं जाऊ शकतं. तुम्हाला सांगू प्रॉब्लेम कुठे येतो, महिलांनी व्यवसाय करायचा पहिला प्रश्न उभा राहतो, सर मार्केटिंग कसं करायचं? मी असं म्हणेल की आज हा व्हिडिओ बघताना एक गोष्ट उलटी करा, जो कोणता बिझनेस बघताना याचा पहिला हा विचार करा की सर हा बिझनेस आहे, याचं मार्केट कसं शोधता येईल याच्यावर काम करा. आणि जर तुम्हाला ते सापडता नसेल येत किंवा तुम्हाला जर ते सुचत नसेल ना, मग आपला बीसीपी प्रोग्रामला या. वर्षभराचा कार्यक्रम असतो बीसीपीचा, पण बीसीपी जरी तुम्हाला बेसिक ज्ञान नसेल तरी मार्केट कसं शोधलं पाहिजे, कसं ग्राहकांना अप्रोच केलं पाहिजे याविषयी स्पेशली गायडन्स करतो. चावडीतला कोणताही प्रोग्राम तुम्हाला ग्राहक शोधून देत नाही, ग्राहक कसे शोधायचं ना हे आम्ही शिकवतो. हे क्लेरिफिकेशन नोट जरी समजून घेतली तरी चालेल, पण मग तो आम्हाला असं सांगितलं होतं की तुम्हीच आम्हाला कोणाला विकायचं ते सांगा, आणि माझ्याकडे पण नाही आहेत, पण ते कसे शोधायचं ना ही टेक्निक माझ्याकडे आहे. मी काय सांगतो लक्षात आलं? सो कन्सेप्ट समजून घ्या, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. याच्यानंतर बघा आपल्याला नूडल मॅन्युफॅक्चरिंगचा पण बिझनेस खूप चांगला करता येईल. नूडल्समध्ये कारण आजकाल लहान मुलांमध्ये नूडल्स खाण्याची क्रेज खूप वाढते, राईट. सो नूडल्स मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस पण होऊ शकतो. मिनी स्केलवरती नॉन ब्रँडेड बिझनेस आहे, त्यामुळे तुम्हाला नूडल्स अमुक अमुक ब्रँडच विकायचे. आपण ते मॅगी यिप्पी नूडल्स नाही विचार करतोय, आपण जे चायनीज नूडल्स आहेत ना त्याचा विचार करतोय. चांगला बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे, डेफिनेटली तुम्ही तुमच्या भागामध्ये याचा एक चांगलं स्केलेबल बिझनेस करू शकता. आणि तुमच्या शहर असो ग्रामीण असो, शहरात तर खूप वाढलंय, ग्रामीणमध्ये पण याचा चांगला बिझनेस आहे. यानंतर आईस्क्रीम मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस करू शकता. साधारण फाय टू सेव्हन लॅक्स रुपये इन्व्हेस्टमेंट आहे याच्यामध्ये. आईस्क्रीम मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस सुद्धा सुरू होऊ शकतो. पण आईस्क्रीम आता लोक वर्षभर खातात. मी आता त्या दिवशी नगरला पाऊस चालू होता म्हणून एक ठिकाणी शेडमध्ये थांबलो. योगायोगाने ते नॅचरल आईस्क्रीम आहे, आमच्याकडे पत्रकार चौक म्हणून आहे. प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी आईस्क्रीम खायला. म्हणजे बाहेर पाऊस चालू आहे जोरदार आणि लोक स्पेशली आईस्क्रीम खायला येतात. म्हणजे आता असं नाही राहिलं की उन्हाळ्यातच लोक खातात, लोक युजली खातात. आईस्क्रीम मॅन्युफॅक्चरिंग असो, मी जेवढे सगळे बिझनेस सांगितलं ना याच्या सगळ्यांमध्ये आम्ही हा बिझनेस कसा केला पाहिजे, कुठून केला पाहिजे, कसा सुरू केला पाहिजे, सगळं गायडन्स करतो. पैसे घेऊन चार्जेबल कंपनी आहे, कोणताही मी समाजकार्य करत नाही. तुम्ही म्हणता सर असं एकदम तोडून का बोलता? काय होतं, बरेच लोक व्हिडिओ बघतात, त्यांना वाटतं की युट्यूबवर आम्ही काहीतरी समाजकार्य करतो. नाही, कोणाला जर वाटत असेल ना आम्ही प्रमोशन करतो, तर हो, हा आमचा पूर्ण व्यवसाय. व्यवसाय तोच व्यक्ती करू शकतो जो व्यवसाय शिकू शकतो, ज्याला व्यवसाय स्वतःला करता येतो तो दुसऱ्यांना सांगू शकतो, राईट. आणि चावडी ही एक मुवमेंट आहे, एक व्हिजन आहे की लोकांना स्वतःचे व्यवसाय करावं म्हणून एक इकोसिस्टम आम्ही स्वतःची तयार केली. सो महाराष्ट्रातली अग्रगण्य कंपनी आहे, आम्ही चार्जेबल सगळे आहोत, तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी चार्जेस द्यावे लागतात, पण मग गायडन्स करण्याचं काम करतो. हजारो फीडबॅक्स आहेत की ज्यांनी चावडीमध्ये वेगवेगळे प्रशिक्षण घेतले, ती बघा आणि मगच चावडीला संपर्क करा. गैरसमजुतीमध्ये राहू नका की कोणीतरी मग आम्ही फोन केला आणि मग आम्हाला फ्री दिलं पाहिजे. आमचंही घरी याच्यावरच चालतं सर, मी सगळ्यात पहिले समजून सांगतो. सो कन्सेप्ट लक्षात आली, ओके. यानंतरचं बघा, टोमॅटो प्रोसेसिंगचा बिझनेस पण होऊ शकतो. आपल्याकडे मोठ्या प्रमाणात टोमॅटोचं उत्पादन होतं. टोमॅटोत ना एक खूप आयडियली आपल्यासाठी आदर्शवत ना नाशिकच्या मनीषा धात्रक मॅडमचं उदाहरण मी नेहमी बघतो, खूप सुंदर आहे. त्यांनी स्वतःचा मोठा एम्पायर उभं केलं आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलं. एक लक्षात घ्या, जेव्हा असं एखादं नाव किंवा एखादं उदाहरण सांगितलं तर ते आदर्श यासाठी आहे कारण त्यांनी खरंच त्यांच्या स्वतःच्या कष्टांनी ते सगळं उभं केलं. आपल्याला शिकता येईल की आपणही तेवढ्या लेवलला जाऊ शकतो. पण इथे बऱ्याच वेळा असं होतं, आम्ही जेव्हा एखाद्या व्हिडिओमध्ये कोणाचं नाव सांगतो, कोणाचा रेफरन्स सांगतो, लोक काय करतात मग त्यांना जर आणि हॅलो मॅडम आणि आम्हाला तुमचं युनिट बघायचं होतं, मी म्हणतो नका करू यार तसं, कारण तुम्ही कॉम्पिटिशन करायला गेले तुम्हाला वाटतं का की समोरचा कम्फर्टेबल असेल? म्हणजे नोकरदाराला त्याचा पगार आणि बिझनेसमॅनला त्याचा टर्नओव्हर आणि त्याचे टॉप सिक्रेट जर तुम्ही बिझनेसचे विचारायला गेलात आणि तुम्ही जर त्याला म्हणला कळत न कळत आणि मॅडम कसं आहे आम्हाला तुमच्या शेजारी एक युनिट टाकायचं होतं म्हणून मग आम्ही तुम्हाला माहिती विचारतो, नाही सांगणार, राईट. सो विचारण्याची पण एक पद्धत असते, त्यामुळे युजली हा हा म्हणजे चुकीचे एक्सपेक्टेशन ठेवू नका, मला असं वाटतं. तो त्याचा व्यवसाय करतोय, तुमचा संघर्ष तुम्हाला तुमचा करावा लागेल. लक्षात आलं मी काय सांगतो ते? ओके. याच्यानंतर बघा, पोमोग्रेनेट प्रोसेसिंग पण होऊ शकतं. डाळिंब प्रक्रिया आपल्या भागात चांगलं होऊ शकतं. डाळिंबावरती प्रक्रिया करून सगळ्यात छान चाट मसाला बनतो. हा चाट मसाला कुठे तयार केला जातो, कुठे विकला जातो, तुम्हाला सगळं माहिती आहे. मार्केट चांगलं आहे, चाट मसालाचा बिझनेस पण आयडियली चांगला होऊ शकतो. याच्यानंतर याच्यानंतर बघा, मग हाऊसकीपिंगचे प्रोडक्ट आहेत, फिनेल आहे, डिटर्जंट आहे किंवा हँडवॉश आहे, हेही सगळे प्रोडक्ट लेडीज तयार करू शकतात. यालाही चांगला स्कोप आहे, यालाही डिमांड डेफिनेटली चांगली आहे. बरं, हे कमी जागेत पण तयार होतं, शहरात मार्केट मागणी, मार्केटमध्ये मागणी आहे, इंडस्ट्रीयल बिझनेसमध्ये सगळीकडे मागणी आहे, त्यामुळे यालाही चांगली डिमांड आहे. याच्यानंतर जर ग्रामीणमधल्या महिला असतील तर निंबोळी प्रोसेसिंग, नीम प्रोसेसिंग हाही बिझनेस डेफिनेटली चांगला आहे, याच्यामध्ये तुम्ही स्कोप आहे, इथेही तुम्ही काम करू शकता. त्यामुळे विचार करा, व्यवस्थित टप्प्याटप्प्यात लाईनअप करा, भरपूर साऱ्या गोष्टी होतील. यानंतर बघा स्पिरुलिना बिझनेस एक चांगला आहे. स्पिरुलिना फार्मिंग तुम्ही ऐकलं असेल तर स्पिरुलिना फार्मिंग म्हणजे काय की शेवाळ तयार केलं जातं हौदांमध्ये किंवा बॅरल्समध्ये आणि मग ते मार्केटला विकलं जातं. कुठे विकलं जातं तर तुम्हाला बी टू सी धंदा आहे, तुम्हाला स्वतः मार्केटिंग करावं लागतं, स्वतः सगळं डील करावं लागतं. लक्षात आलं. याच्यानंतर ई वेस्ट मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस, जर शहरात असाल इलेक्ट्रॉनिक वेस्ट गोळा करायचं, प्रोसेस करायचं आणि कंपन्यांना विकायचं, सगळ्यात महत्वाचा हा महत्वाचा इथेही चांगला आहे. ग्रामीण भागात असाल बायोमास ब्रिकेटचा व्यवसाय करू शकता, इंडस्ट्रीयल बेस्ड बिझनेस आहे, एम I D C एरियात करावा लागेल, यालाही संधी आहे. यानंतर सर्जिकल कॉटनचा बिझनेस तुम्ही करू शकता. काल माझ्याकडे पुण्यातल्याच कोंढव्यातल्या दोन लेडीज आल्या होत्या ज्यांनी आता बीसीपीला ऍडमिशन घेतलंय आणि मग आम्ही आता त्यांना टर्न टू टर्न गायडन्स पण करणार आहे. प्रत्येक शनिवारी करतो, रोज व्हॉट्सअपवर आम्ही गायडन्स करतो. त्यांनी कस्टर्ड ॲपल प्रोसेसिंग बिझनेस निवडला. मी त्यांना पहिला प्रश्न विचारला, तुम्ही कस्टर्ड ॲपल का निवडलं? तर त्या म्हणे की आम्हाला वाटलं की जवळ मिळतं म्हणून निवडलं. मग तयार झालेला माल कुठे विकणार? त्या म्हटलं की इथे समोर आम्हाला आम्ही थोडंसं बघितलं होतं की काही कॅफेजला लागतं, काही हॉटेल लागतं, काही रेस्टॉरंट लागतं, आम्ही त्यांना विकणार. म्हटलं मग स्टेप वन काय, तुम्हाला काय वाटतं? ते म्हणे मग आता त्याच्या मशिनरी कुठे मिळतात? म्हटलं काय करायचं मशीन घेऊन? यापेक्षा सगळ्यात सोपं काय करता येईल, मशीन घेण्यापेक्षा म्हटलं की पहिले आपण मालाला मार्केट कुठे याचा अभ्यास करू. जर ते वर्कआउट झालं तर एक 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 टप्पा पुढे झालो. दर दोन दिवसाचा प्लॅनिंग बसू, बीसीपी मध्ये पद्धत असते, दर दोन दिवसात काय झालं ते ठरवू, मग पुढे प्लॅन करू. बघा कन्सेप्ट कशी असते, जर स्टॅटिस्टिकली प्लॅन बनवला, मार्केट अप्रोच कसं करायचं, सर्वे कसा करायचा, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कशी काढायची, ऑपरेशन कसे ठेवायचे, कर्मचाऱ्यांकडून काम कसं करून घ्यायचं, मार्केटिंग कसं करायचं, ब्रँडिंग कसं करायचं, सेल्स कसं करायचं, पॅकेजिंगचे खर्च कसे आवाक्यात ठेवायचे, या सगळ्या गोष्टी आम्ही बीसीपीत बऱ्यापैकी कव्हर करतो. तुमचा इंटरेस्ट असेल तर तुम्ही तसं कॉल सेंटरला फोन करू शकता. याच्यानंतर लेडीजमध्ये दोन बिझनेस मी अग्रेसिव्हली सांगणार. नमकीन मॅन्युफॅक्चरिंग खूप छान मागणी आहे, कारण नमकीनमध्ये फरसान नमकीन पण येतं किंवा आजकाल जे आपल्या दुकानांच्या बाहेरचे प्रोडक्ट आहेत ते पण येतं, त्यालाही चांगली मागणी आहे, तेही तुम्ही डेफिनेटली करू शकता. नमकीनला स्कोपही चांगला आहे. सोबत नमकीन सोबत आता जो ट्रेंडिंग कन्सेप्ट आहे मिलेट, वेगवेगळ्या ज्वारी, बाजरी, नाचणी किंवा अजून राळ यासारखे जे मिलेट प्रोडक्ट आहेत याच्यापासूनची पिठं किंवा त्यापासूनचे प्रोडक्ट तयार करायचे, तेही मार्केटला विकायचे. प्रोडक्शन शिकणं आणि ते विकणं या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. आपल्याला सगळं शिकावं लागेल, प्रोडक्शनही शिकावं लागेल, सेलही शिकावं लागेल, तर गोष्टी वर्कआउट होतील. यानंतरचा एक दोन तीन आता मेजरली व्यवसाय सांगणार आहे. एक जिंजर गार्लिक पेस्ट लेडीजला करता येतं, पिल्ड गार्लिकचा बिझनेस पण करू शकता, जिंजर गार्लिक प्रोसेसिंग पण करू शकता. व्हायसेवर्सा तुम्हाला दोन्हीमध्ये पण संधी आहेत. किंवा शेवटचा एक सांगतो, इन्स्टंट चपाती मॅन्युफॅक्चरिंगचा पण बिझनेस करू शकता. जी चपाती जसं फ्रोजनमध्ये किंवा हाफ बेकमध्ये येतं, साधारणतः एक दीड दोन महिन्यापर्यंत किंवा तीन महिन्यापर्यंत याची शेल्फ लाईफ असते. बिझनेस आयडियाज भरपूर आहेत, म्हणजे स्काय is limit. अजूनही आपण अशा पन्नास वेगवेगळ्या आयडियाजवरती काम करू शकतो. पण लक्षात घ्या, मार्केटिंग आपल्याला स्वतः करणं आहे, फील्डवरती करणं आहे, अवघड नाहीये. तुम्ही अवघड जर समजत असाल तर तसं नाहीये. टप्प्याटप्प्यात जर शिकलं, ग्राउंड लेवलला कसं करायचं, फील्ड लेवलला कसं करायचं, तर काम होऊ शकतं. फक्त प्रोडक्शन शिकून किंवा एखादा मशिनरी घेऊन बिझनेस होऊ शकत नाही. कुकीज बिस्किट सारखा बिझनेस पण आहे, खूप सारे अपॉर्च्युनिटी. म्हणजे चावडी आम्ही अर्थात तुमचा कोणताही बिझनेस असेल तर त्याला स्टेप बाय स्टेप तो कसा उभा करावा याच्याविषयी आम्ही गायडन्स करतोच, पैसे घेऊन करतो. पण मला त्या प्रोसेसमध्ये लक्षात काय आलं माहितीये का, की थॉट प्रोसेस जी आहे ना, जे माइंडसेट जी प्रोसेस आहे ना, ती पहिले क्लिअर असेल तरच व्यवसाय उभा राहू शकतो. त्यामुळं आज जर याच्यातला एखादा व्यवसाय आवडला असेल, जर पटला असेल तर डेफिनेटली व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपला सबस्क्राईब केला नसेल तर तो करून ठेवा. आणि महत्त्वाचं, जर याच्यातली प्रोफेशनल सर्व्हिस तुम्हाला जर एखादी लागली तर आपल्या कॉल सेंटर नंबरला फोन करा, आमच्या टीमशी चर्चा करा आणि मग कन्सल्टेशनचा जो बी सी पी प्रोग्राम आहे त्याला जॉईन करून आपण, मी आणि तुम्ही सोबत राहून तुमचा व्यवसाय लवकरात लवकर मोठा करू. अपेक्षा करतो हा व्हिडिओ आवडला असेल. अजून कोणत्या अशा विषयांवरती व्हिडिओ काढले पाहिजेत हेही मला सांगा. तोपर्यंत.